नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय सध्या आपण आहे आपल्या तयार झाडाच्या प्लॉटवर. आणि तयार झाडं म्हणजे काय हे तुम्ही वारंवार बघितलेलंच आहे आपल्या चॅनेलवर. पण आता आपण रोपं तयार करताना बघितलं होतं किंवा प्लॉट जे वाढ चालू होती झाडांची ते पाहिलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट जे गोंदवल्यासाठी वडूज साईडला गोंदवले महाराजांचा मठ माहीतच असेल आपल्याला, तर त्या गावामध्ये आपण आता झाडं लोड करणार आहोत. तर त्यासाठी आपण ह्या प्लॉटवर आलेलो आहे. आणि मित्रांनो आपला हा व्हरायटी आंबा आहे. व्हरायटी आंबा म्हणजे काय असतंय की पहिली गोष्ट केशर आणि हापूस सोडून इतर ज्या व्हरायटी असतात त्यामध्ये तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी इत्यादी वेगवेगळ्या जातीची कलमं जी असतात ती व्हरायटी आंब्यामध्ये येतात. तर त्याचे हे जे प्लांट्स आहेत तर त्याचं लोडिंग करायसाठी आपण ह्या प्लॉटवर आलेलो आहे. आणि ही अशी ही झाडं आहेत आणि बघू शकतोय की बॅग जी आहे ती 150 किलोची, 30-30 म्हणजे 150 किलोच्या बॅगमध्ये मनगटासारखी खोडं असलेली आणि रोपाची उंची म्हणलं तर डोक्याच्या वरती 7-8 फूट उंचीची असलेली ही झाडं आहेत. आणि हा व्हरायटी आंबा आहे पूर्ण केशर आणि हापूस सोडून इतर. आता हा बारमाशी आंबा लागलेला आहे, बघू शकतोय. अशी तयार झाडं म्हणजे फळं फुलं लागून गेलेली अशी झाडं असतात. आता ही रोपं तयार करत असताना मित्रांनो आपण व्हिडिओ बघितला होता, त्यालासुद्धा तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. आणि एक 6 महिन्यापूर्वी 8 महिन्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्याच प्लॉटवर आपण पुन्हा एकदा आहे. थोडीशी तुम्हाला एकदम नवीन गोष्ट वाटत असेल कारण रोपांमध्ये जडणघडण ही चालू असत्या. आता त्यावेळेस रोपं भरली त्यावेळेस एकदम लहान रोपं वाटत होती किंवा ॲज कम्पेअर याच्यापेक्षा रोपं ग्रीन नव्हती वाटत. पण आता सध्या मेचं एंडिंग आहे, आज 21 मे 2025 रोजी आपण हा व्हिडिओ बनवतोय, बघतोय. तर त्याच्यामध्ये आपण अशी ही बघू शकतोय मधली आदली झाडं काढलेली आहेत, तर ही रोपं सेल आउट झालेली आहेत मित्रांनो. BN for Benishan असेल, BM for बारमाशी असेल, D for Dasheri असेल, अशी लेबलिंग करून झाडं आपण ठेवलेली आहेत जेणेकरून शेतकऱ्यांना चुकीचा माल जाऊ नये. कारण आपण पण माणूस आहे, आपल्याकडनं सुरुवातीला लक्षात राहतं ह्या 4 ओळी किंवा 2 ओळी ह्या व्हरायटीच्या आहेत, त्या दोन वेगळ्या व्हरायटीच्या आहेत. पण ज्यावेळेस अशी रोपं मधली मधली जातात त्यानंतर थोडंसं जमलिंग होण्याची शक्यता असते. दरवर्षीच्या अनुभवाप्रमाणे आपण यावर्षी त्याला लेबलिंग केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हे प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. तर मित्रांनो बघा आपला हा तयार झाडांचा प्लॉट. आता आपल्याकडं T for Thai आंबा पण आहे. तर असे वेगवेगळे व्हरायटीचे वेगवेगळे प्लांट्स आहेत आणि 2 पार्ट्यांचा माल झालेला आहे. अनपटवाडीसाठी गाडगे असतील, त्यानंतर मलिकपेठ मोहोळसाठी प्रकाश हजारे असतील. तर आता हे दोघं पण कंपनीमध्ये सर्व्हिसला असणारे व्यक्ती आहेत. शेतीची आवड असल्यामुळं ह्यांनी चंदन असेल, आंबा लागवड असेल, ही सक्सेस केलेली आहे दोन्ही शेतकऱ्यांनी. आणि आता ही गोंदवल्यासाठी आपण जी रोपं भरतोय तर ही अशी तयार झाडं मित्रांनो, ईच आणि एव्हरी झाडावर आपण मार्किंग केलेलं आहे. त्याच्यामुळं शेवटी एक जरी रोप राहिलं ते कोणत्या जातीचं आहे हे ओळखणं शक्य होणार आहे. आणि आता आपल्याला ह्या येणाऱ्या सीझनमध्ये आपण पुढं पुढं जाईल तसं आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, जेणेकरून इतरांनासुद्धा माहिती मिळण्यास मदत होते. आणि मित्रांनो, आपली जी थोडक्यात म्हटलं तर नर्सरी 35 एकरामध्ये आहे, 40 वर्ष जुनी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये असे हे सर्व प्रकारचे झाड आपण नेहमी बघत असतो. जे डेली आपले सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना हे अपडेट मिळत जातात. शॉर्ट बट स्वीट व्हिडिओसुद्धा आपले असतात, त्याच्यामध्ये थोडक्यात माहिती मिळते. असे लाँग व्हिडिओ जे असतात त्याच्यामध्ये सविस्तर माहिती सविस्तर बघायला मिळते. तर बघू शकतो इकडं खोबरे आंबा आहे, के फॉर खोबरे आंबा. तर मित्रांनो, हे सर्व असं नियोजन आहे. आणि आता आपल्याकडे जी गाडी लोडिंग करण्यासाठी आपल्याकडे आता JCBसुद्धा आपल्या अवेलेबल झालेला आहे आणि JCBच्या साह्यानं आपण आता मोठी झाडं लोड करणार आहोत. तर मित्रांनो, लोडिंग हे आपल्याकडं असतंय, अनलोडिंग आपल्याकडं राहणार आहे, याची दक्षता घ्यायची आहे. बऱ्याच वेळा तिथं गाडी पोचल्यानंतर शेतकऱ्यांचा गैरसमज होतो, रोपं पोच म्हणजे उतरण्यासाठी माणसं पाठवलेत की काय, तर तसं शक्य नसतं मित्रांनो. सीझन चालू असतोय किंवा ऑफ सीझनलासुद्धा आपली सिस्टीम फक्त लोडिंगची आहे, अनलोडिंग आपल्याकडे राहतं, याचीसुद्धा दक्षता घ्या. रोपं आपली आजच बुक करा. तुम्हाला लहान रोपं म्हणजे आपल्याकडं 1 वर्षापासून पुढं रोपं असतात. आता ही सर्व आपण जी बघतोय ती तयार झाडाच्या प्लॉटवर आहे, त्यामुळे सर्व तयार झाडं पाहायला मिळत आहेत आपल्याला. ह्याच व्हरायटीमध्ये, ह्याच जातींमध्ये लहान रोपंसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर फक्त तुम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. येणं शक्य असेल तर ठीक, नसेल तर ऑनलाईन बुकिंग करायचं आहे. आता सीझन चालू झालेला आहे, 4 ते 8 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात आणि सर्व त्याच्यामागं फ्री सल्ला मार्गदर्शन हे सुद्धा आपल्याला सर्व मिळत असते. कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. रोपं लावल्यानंतरसुद्धा आपल्याला सर्व गायडन्स दिला जातो. तर आता बघू शकतो इकडं रामफळ आहे. आता जनरल माहिती घेत असताना आपण काही झाडांची नावं सांगताना आपल्याला जमलेलं नाही आहे. तर आता जी काय पुढं झाड आहे ती रामफळ, सीताफळ, त्यानंतर कढीपत्ता, फणस. फणस बघू शकतो मित्रांनो, हा 60 किलोच्या बॅगमधला काफा फणस आहे.
त्याच्यानंतर आता ह्याच्यातले आपण ह्या गाडीमध्ये लिंबूची पण काही रोपं ही तयार झाडं टाकलेली आहेत, मार्केट लिंबू आता आपण बघू शकतोय. इकडंसुद्धा आपली काय तयार झाडं आहेत, फुलं पुढं पॉलिहाऊस आहे. नर्सरी मोठी आहे, एका व्हिडिओमध्ये सगळं बघणं शक्य नसतंय. विविध व्हिडिओमध्ये विविध प्लॉट, वेगवेगळे प्लॉट्स आपल्याला कव्हर करतो आपण, हे तुम्हाला पाहायला मिळतं. चांगला तुमचा प्रतिसाद असल्यामुळं चॅनलची पण ग्रोथ झालेली आहे, आपल्या 9000 सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार की हे सर्व शेतकरी तुमच्या व्ह्युअर्समुळं शक्य झालेलं आहे. तर असंच प्रेम राहू द्या मित्रांनो, जेवढं आपल्याला जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत दाखवता येणार तेवढं आपण दाखवत राहणार आहे. तर अशा पद्धतीनं हे आता आपली सीताफळीचे प्लांट्स आहेत, गोल्डन नाही आहे तर हे फक्त बाळानगर सीताफळ आहे, गोल्डनचे पण प्लांट्स आहेत आपल्याकडं. कारण सीताफळ म्हटलं की लोकांना आता गोल्डन लक्षात येते, पण बाळानगर जे आहे जुनी जात, तर त्याचे हे प्लांट्स आहेत. आतमध्ये चिक्कूचे काही प्लांट्स आहेत आणि पलीकडे आंबा आहे किंवा इतर काही व्हरायटीचे प्लांट्स आहेत मित्रांनो. तर बघू शकतो अशा पद्धतीने हे नियोजन. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. Khatrishir rope, फ्री सल्ला मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळणार आहे. जांभळसुद्धा आहे इकडं, कोकण भाडोली. तर मित्रांनो, एक ना हजार प्रकारची झाडं आहेत. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या, येताना कॉल करून या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. रोपं तर घरपोच येत असतात. तर त्यानंतर मित्रांनो आपण नारळाचं लोडिंग करणार आहोत ह्याच गाडीमध्ये. तर त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. मध्ये थोडासा आपण ब्रेक घेतला होता, लक्षात आलं असेल ते व्हिडिओ बघताना. तर हे अशा पद्धतीनं आपल्याकडं नारळ आहे, 150 किलोची बॅग आहे, 30-30 साईज. आणि बघू शकतोय की हा 3.5-4 वर्षाचा नारळ आहे आणि तयार फेजमधला नारळ आहे. म्हणजे तयार जे आपण Ready-made plant's म्हणतो ती प्लांट्स आहेत. आता ही लावली की 1.5 वर्षामध्येच नारळ चालू होतोय आपल्याला. 1 ते 1.5 वर्षामध्ये चालू होणारा असा हा ग्रीन डॉर्फ मलेशियन नारळ आहे. आणि बघू शकतो आपण की आमचे आता कामगार जो स्टाफ आहे, एक झाड आपण पूर्णपणे ते आता उचलत असताना हे पाहणार आहे आपण याच्यामध्ये कशी सिस्टमॅटिक नियोजन बांधून. पहिली गोष्ट आता झाडं अशी ही तयार झाडं बांधून दिली जातात, अशा पद्धतीनं अस्ताव्यस्त दिली जात नाहीत मित्रांनो. अशा पद्धतीनं जी बांधून दिली जातात ती झाडं लावल्यानंतर 15 दिवसांना आपल्याला बांधणी सोडायची आहे. तोपर्यंत आहे तशी झाडं फक्त पिशवी काढून खड्ड्यामध्ये व्यवस्थित रोपं लावायची आहेत, सांगितल्याप्रमाणे जे काही नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीनं. आणि रोपं लावल्यानंतर आपल्याला बांधणी सोडायची आहे.
तर अशा पद्धतीनं बघू शकतो आता JCB पण आपला तयार आहे, गाडीसुद्धा तयार आहे. आता याच्यामध्ये 10 नारळ आणि 4 आपल्याला व्हरायटी आंबा, जे आपण आता व्हरायटी आंब्याच्या प्लॉटवर होतो, पण आता नारळाची उंची जास्त असल्यामुळे आधी नारळ टाकायचा आहे, नंतर आंबा टाकायचा आहे, असं सिस्टमॅटिक नियोजन असतंय. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीने हे नियोजन आहे. आता आपल्याकडे नारळ 1.5 वर्ष, 2.5 वर्ष आणि 3.5 वर्ष असा असतोय. आता त्यातला हा 3.5 वर्षाचा आहे. 1.5 वर्षाचा तर आपण नेहमी व्हिडिओ बघत असतो, जो की 50 ते 60 हजार आपल्याकडं नारळ तयार आहे, हे आपण वारंवार व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर तो 60,000 जो नारळ आहे तो आपला 1.5 वर्षाचा आहे. 2.5 वर्षाची सुद्धा 1-2 हजार रोपं तयार आहेत आणि 3.5 वर्षाची पण काही बरीच झाडं आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर बघू शकतो मित्रांनो, अशा पद्धतीनं हे नियोजन आहे.
4 आहे वाटते.
10 आहे, 10 आहे. बघू शकतो अशा पद्धतीने हे झाड उचललेलं आहे.
प्रशांत भाऊ.
तर मित्रांनो, हे असं नियोजन असतंय आपलं सर्व.
पुढे घे. आबा इकडे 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 मार, इकडे मार.
तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. थोडं अडचणीच्या प्लॉटमध्ये आहे, व्हिडिओ थोडंसं काढताना अवघड होतंय, असू द्या, काय हरकत नाही. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून जावा. लास्टमध्ये व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.